चंद्रपूर-आर्णी लोकसभा मतदार क्षेत्रात नाराजी. वणी विधानसभा काँग्रेस क्षेत्रातील पदाधिकारी तसेच सरपंच आणि कार्यकर्त्यांनी केली नाराजी व्यक्त. चंद्रपूर-आर्णी या विधानसभा क्षेत्रात बाळूभाऊ धानोरकर आमदार वरोरा भद्रावती विधानसभा, वामनराव कासावार माजी आमदार वणी विधानसभा, सुभाष धोटे माजी आमदार विधानसभा यांसारखे लोकसभा क्षेत्रात सुपरिचित आणि कार्यकुशल नेता म्हणून ओळखले जाते. कार्यकर्त्यांमध्ये त्यांचे चित्र चांगले आहे. या तिन्हीमधून कोणत्याही एका उमेदवाराला उमेदवारी दिली तर विजय नक्कीच होईल असे या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आपले मत व्यक्त केले. या तिन्हीमधून एक उमेदवार निवडा, कारण बाहेरून येणाऱ्या उमेदवाराचा विजय होणे अशक्य आहे. काही दिवसांपूर्वी या ठिकाणी यवतमाळ येथील उमेदवार देण्यात आला होता व या ठिकाणी काँग्रेसचा पराभव झाला होता, अशी प्रतिक्रिया वणी विधानसभा क्षेत्रातील सर्व काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. तसेच अध्यक्ष तालुका काँग्रेस कमिटी मारेगाव, युवक तालुका काँग्रेस कमिटी मारेगाव, युवक तालुका काँग्रेस कमिटी मारेगाव, Sevadal Congress committee Maregaon, S T cell Congress committee Maregaon यांनी राहुल गांधी राष्ट्रीय अध्यक्ष काँग्रेस पार्टी ऑफ इंडिया व अशोक चव्हाण अध्यक्ष Maharashtra काँग्रेस कमिटी यांना पत्राद्वारे विनंती केली आहे की या संबंधित विचार करून उमेदवार द्यावा. जागृत Maharashtra, चंद्रपूर, आर्णी.
Maharashtra प्रतिनिधी रोहन आदेवार, जागृत Maharashtra News Channel आपल्या गावातील जिल्ह्यातील असलेल्या समस्येबाबत गुन्हेगारी विरुद्ध अन्यायाविरुद्ध फक्त बातमीच प्रसारित करत नाही तर त्या बातमीचा प्रत्यक्ष पाठपुरावा करून न्याय मिळवून देणारं तुमच्या आमच्या हक्काचं Channel. तर आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव येथे आहोत आणि या ठिकाणी चंद्रपूर आर्णी लोकसभा क्षेत्रामध्ये ए, कार्यकुशल अ, सुप्रसिद्ध उमेदवार असतानाही दुसऱ्या उमेदवाराला उमेदवारी दिल्याने या या ठिकाणी कार्यकर्त्यामध्ये नाराजगी व्यक्त केली जात आहे. या ठिकाणी मान्य श्री बाळूभाऊ धानोरकर आमदार वरोरा विधानसभा क्षेत्र, तसेच श्री माननीय श्री वामनरावजी कासावार माजी आमदार वणी विधानसभा क्षेत्र, तसेच श्री सुभाष धोटे माजी आमदार राजूर राजुरा विधानसभा क्षेत्र यांसारखे सुप्रसिद्ध कार्यकुशल उमेदवार असतानाही दुसऱ्या उमेदवाराला उमेदवारी दिल्याने या ठिकाणी ना कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण होत आहे.
राजुरा.
मी त्या निमित्ताने
तरी त्या निमित्ताने या ठिकाणी आपल्यासोबत काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते आहे व या ठिकाणी आप आपल्यासोबत उदयजी रायपुरे आहे आणि ते विरोधी पक्ष गटनेता ते आपले मत व्यक्त करणार आहे.
उदय उदय रायपुरे विरोधी पक्ष मी विरोधी पक्ष गटनेता त्याचे प्रतिनिधी या निमित्ताने इथे आले आहे आणि त्यांनी चंद्रपूर आर्णी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकी संदर्भामध्ये मी उदय रायपुरे, मारेगाव तालुका विरोधी पक्ष गटनेता नगरपंचायत मारेगाव तथा रंगनाथ स्वामी वसंत जिनिंग संचालक आणि या क्षेत्राच्या सामाजिक आणि बांधिलकी संदर्भात जे काही या लोकसभा क्षेत्रामध्ये आज चळवळ चालू आहे त्या अनुषंगाने ज्या बाहेरच्या उमेदवाराला इथे लादण्यात येत आहे अशी एक माहिती इथे प्रसिद्धी झालेली आहे. तर पूर्ण लोकसभा मतदारसंघामधून इथे नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. तसेच प्रत्येक तालुक्यातून, खेड्यातून सरपंच संघटनेच्या माध्यमातून दिल्लीपर्यंत हा संदेश पोहोचवला जात आहे. मी या निमित्ताने वरिष्ठ नेते किंवा सन्माननीय या देशाचे आमचे लाडके अध्यक्ष राहुलजी गांधी यांना मी नम्र विनंती करतो की जनतेची भावना लक्षात घेता चंद्रपूर आर्णी लोकसभा क्षेत्रामध्ये एक तडफदार उमेदवार किंवा ज्यांची लोकांनी अस्मिता किंवा ज्या विचारसरणीशी त्यांना लोकप्रियता मिळालेली आहे असे आम्ही या लोकसभा क्षेत्रातले तीन उमेदवार जिथे बाळूभाऊ धानोरकर, वामनरावजी कासावार साहेब आणि सुभाषभाऊ धोटे साहेब यांना लोकांनी पसंती दिली आहे. तरी या अनुषंगाने या बाहेरच्या उमेदवार न लादता इथे या परिचित उमेदवाराची इथे नियुक्ती करावी अशी सर्व संघटना, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते तसेच सर्व जनतेच्या हितातून या महत्त्वाकांक्षी उमेदवारातून तिघापैकी कोणालाही आपण उमेदवारी द्यावी अशी सर्व कार्यकर्ते, सर्व हितचिंतक, काँग्रेस कमिटी, पूर्ण शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, महिला काँग्रेस कमिटी, सरपंच संघटना, सेवादल सर्वांची ही अपेक्षा आहे. तरी मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून विरोधी पक्ष गटनेता नगरपंचायत मारेगाव मी सर्व पक्षाच्या या नेत्याच्या किंवा कार्यकर्त्याच्या माध्यमातून मी आपणास विनंती करतो आहे की असा सक्षम उमेदवार आणि आपला एक खासदार या लोकसभा क्षेत्रातून निवडून यावं अशी अपेक्षा बाळगून मी तुम्हाला वरच्या सर्व नेत्यांना, अध्यक्ष, जे कमिटीतले सर्व सदस्य आहे, लोकप्रतिनिधी आहे, मुकुल वासनिक साहेब आहे, सर्व यांना मी खरगे साहेब आहे, अशोक चव्हाण साहेब आहे, पृथ्वीराज चव्हाण साहेब आहे, माणिकरावजी ठाकरे साहेब आहे, मी सर्वांना नम्र विनंती करतो की आपला या क्षेत्रातला उमेदवार निवडून येण्यासाठी अशा लोकप्रिय उमेदवाराला आपण इथे तिकीट द्यावं आणि जनताचं आणि आपला एक लोकमती प्रतिनिधी इथं निवडून यावं अशी अपेक्षा बाळगून मी नम्र विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो.
काँग्रेस पक्षाने चंद्रपूर लोकसभा मतदारसंघा मतदारसंघासाठी जे उमेदवारी लादलेली आहे, जो नागपूर जिल्ह्यातून एका माजी खासदाराच्या मुलाला या मतदारसंघात जे उमेदवारी लादलेली आहे त्या उमेदवारीचा मी पूर्णपणे निषेध करतो आणि चंद्रपूर आर्णी मतदारसंघासाठी इथला स्थानिकच उमेदवार देण्यात यावा अशी मी काँग्रेस माननीय श्री काँग्रेस अध्यक्ष श्री राहुलजी गांधी आणि Maharashtra प्रभारी खरगे साहेब, प्रदेश अध्यक्ष माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांना या Channel च्या माध्यमातून एवढी विनंती करतो की इथला स्थानिक उमेदवार बाळूभाऊ धानोरकर, वामनरावजी कासावार साहेब किंवा धोटे साहेब या तीनपैकी कोणताही उमेदवार आम्हाला द्यावा, आम्ही त्याला निवडून आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू. आणि या उमेदवारीमुळे जे नाराजीचं सावट या तहसीलवर पसरलेलं आहे ते त्यांनी न्याय देऊन दुरुस्त करावं, नाही तर हे सीट गेली असे समजून हे हे करावं. त्याच्यामुळे हा असंतोष दूर करण्यासाठी पक्षश्रेष्ठीने याचा योग्य का निर्णय द्यावा ही विनंती.
ज्या व्यक्तींची निवड केली गेलेली आहे काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून, त्यामुळे आमच्या मारेगाव वणी पूर्ण चंद्रपूर वणी आर्णी या लोकसभा मतदारसंघामध्ये नाराजीचा सूर व्यक्त होत आहे. असं असताना सुद्धा Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटी जिल्हा मा भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष राहुल देश राहुल गांधी यांना अशा प्रकारची मी विनंती करतो की त्यांनी या सीटबाबत वणी, चंद्रपूर आणि आर्णी या मतदारसंघामध्ये पुनर्विचार करावा आणि जे प्रभावी अशा प्रकारचे नेते या भागामध्ये आहेत, वामनरावजी कासा माजी आमदार वामनरावजी कासावार, वडेट्टीवार साहेब, सुभाष धोटे अशा प्रकारच्या नवनियुक्त खासदार म्हणून आम्हाला उमेदवारी द्यावी अशा प्रकारची अपेक्षा वणी मारेगाव या मतदारसंघातील सर्व नागरिक करीत आहे आणि त्यावरती तीव्र भावना अशा प्रकारच्या व्यक्त होत असताना सुद्धा या बा या सीटबाबत पुनर्विचार करण्यात यावा आणि याबाबत निर्णय योग्य.
उमेदवार जो आमच्या पक्षाला पक्षाकडून आम्हाला या चंद्रपूर आर्णी मतदार लोकसभा क्षेत्रासाठी पाठवलेला आहे, त्याला आमचं बिलकुल सहमत न घेता हा उमेदवार इथं आलेला आहे आणि त्याच्याबद्दल एकाही माणसाची इथे ओळख नाही किंवा एकाही माणसाबद्दल त्याची इच्छा कोणत्याही प्रॉपर लेवलवर त्याची संबंध संबंध नाही, तरीसुद्धा तो उमेदवार इथं दिला आहे. या गोष्टीला आम्ही तीव्र विरोध करत आहोत आणि मान्य श्री राहुलभाई गांधी यांच्यापर्यंत माझा आवाज जात असेल तर आम्ही युवक काँग्रेस तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने असं सांगू इच्छितो की आमच्या स्थानिक लेवलच्या जो लोकसभा क्षेत्रातले मान्य श्री बाळूभाऊ धानोरकर आहे, मान्य श्री वामनरावजी कासावार साहेब आहेत, मान्य श्री धोटे साहेब आहेत, यांच्यापैकी एखादी उमेदवार आम्हाला देण्यात यावा ही विनंती.
राहुल गांधीला माझं एकच सांगणं आहे, तुम्ही बाहेरचा उमेदवार न देता आमच्या विधानसभा क्षेत्राचे वामनरावजी कासावार, बाळूभाऊ धानोरकर तसेच सुभाषराव धोटे साहेब यांना यांच्यापैकी एका एकांना स्थानिक उमेदवार देण्यात यावा ही विनंती करतो आणि जे तुम्ही तिकीट जाहीर केलेली आहे त्यांचा मी जाहीर निषेध करतो.
यांच्यापैकी स्थानिक उमेदवार.
धन्यवाद. बघत राहा जागृत MAHARASHTRA हा.